तर हाय दोस्तारा हो, माझे नवीन व्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज असाच ही पोसे बिनकामाची मस्त आंघळली बिंघळली आणि तसे बाकडेवर बसले. तर पार्टीचा प्लॅन झाला बसता बसता मस्तपैकी. पार्टी म्हणजे ते उत्तम धुंदीची एक डील होती. तर लगेच ना तयार झाले. सुक्का मटणाचा गोठ जर काढला तर लगेच तयार झाले ताबडतोब. बिनकामाचे पोसे लगेच कामाला लागले. तसंच मग आलो आता इकडं वांगण म्हणून एक दहाड आहे, तर तठ्ठं आलोय आम्ही. इकडं इकडं कामाची माणसं हे आपले नामाशी बिमाशी बसेल आहेत, त्यांचा जाऊ दे. हे आता इथं आचारी सुनील गोबाले आहेत, तिकडं आचारी विशाल भांगरे पण आहे. इकडं सगळे राईसचं डिपार्टमेंट आहे, फुलाजी भांगरे, रुपेश भवरे काही. इकडं सगळे ही वाडघोशी बसले दगडावर, बाकी तिकडं पानांवर जायला आहेत. तर आता पाहू चिकनाचा तयारी जर करत आहो. हां हां ते तिकडं पानावरले आता अठ्ठ तर दिसत नाही, पण मग नंतर बिंतर जाऊ तुम्हाला. आता हे चिकन पहा कसा, चिकन दाव जरा वाडगून चिकन दाव. हे पहा सहा किलो चिकन आणलेलं आहे आता. ते अगदी आम्ही आता सुक्का मस्त खाऊ. पातोळी दाबायचा विचार होता पण जाऊन देस, हे सगळे कुत्रेसारखे हपापेल आहेत, त्याच्यामुळं मग ते तिकडे तर पीस भुजूनही खाल्लं. हे पाय हे वाडघोशी बसले ना हे. तर मग आता पाहू कसा चिकन बनवल्यानंतर दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवतो मी तुम्हाला सगळा. हे पहा, हे खरे आदिवासी मावळं हे पानांवर जाय जायल होतं. हे रामभाऊ एकदम मस्तपैकी असा खतरनाक माणूस आहे. त्या त्या म्हणजे त्याला जर रानवेचा थापला तर अथवा बेहडमाळचा पळस आणता खांडून. हे एक दिनेश ते कधी नवल गेला ता, पण मग आलाय कसा तरी. पाहू आता नंतर ते व्हिडिओत काय होतं ते. तर ही पहा एकदम खतरनाक सुकी भाजी झाले. हे खास राहुलसाठी आम्ही काढून ठेवतोय, त्याला चांगले आता लाळ घोटू. तर मग कोकडे रे ते. हे पहा रान, हे रान मांजर पहा कसा तठं टुकत. हा मस्तपैकी कोकडे रे ते.
आता हे मस्त पाना बिना शिवायचा झालाय तयारी. इकडेही मस्तपैकी उघडीच बिमली बिमली वागलते मस्त खतरनाक. <laughs> हे पहा चांग चोंग, हे हे मोगली मोगली भाई. हे माढा जसा कटाळाच करेल याचा, पण मग ते उतरलाय कसा तरी त्याला नाही जसा रहवाला घरी, मग काय बित्या त्याच्याच मनात काय आला जाऊन देस मशी. तिकडं पाना बिना मस्त सेवत आहेत.
ते आंगड्यात होते.
हे पहा, याच्यात तर फार कला दिसत आहे, पण हे बघा, हे कासट विहीरचा दमदार नेतृत्व एकदम भारी. आ- दहाडाचा समाजरक्षक, वांगण वांगण दहाडाचा ठेकेदार मस्तपैकी. अंडरपॅन्ट कोणचे आहे गड्या? अंडरपॅन्टीचं नाव तर नाही दिसत, पण ते मग झूम करून पाहाजाच ब्रँड कोणचा आहे ते. त्याची आंघोळ बिंघोळ झाली मस्तपैकी. तिकडेही कुत्रे येल आहेत, पण मग ते इसावत येत ताव मस्तपैकी. ही सगळी सगळी पब्लिक अडं बसेल आहे. काय काय हां तेच ना. हां काय ते इकडं भात झालाय मस्त तयार आहेत. हा हे पहा इकडं धर आता असा धर.
नाही, रेशनचं आहे.
असा धर. मी तर आलो पाहिजे तिकडं.
चावळ.
हाय. आता आता चिकन शिजत आहे, एकदम शिजला का मस्त ते बाजूला ठेवू काढून आम्ही आणि मस्त रस्तेला तडका देऊ. तो आयताच सुका काढू आणि तसे रसा बनवू. मग जसा मी तर उचलून बेकार पेन, मी बेकार आहो. बस आता. तर पोरा हे आता सगळा तयारी झाला. आता हे वाडफी सुधाकर भांगरे मस्तपैकी पतरवाळ्या वाढत आहे. तिकडं हे सिंबुर्डा <laughs> बसलाय, आता ते वाढायची वाट नांगत आहे. तर आता हे पतरवाळ्या मस्तपैकी आम्ही वाढून ठेवू एकदम ओके मध्ये. हे इकडे मटण आता एकदम काय ते चिकन चिकन आता मस्त उकळी फुटेल आहे. सुका आम्ही बाजूला काढून ठेवला आहे. ते तिकडे डखारेल तर एकदम बाटलीला खात आहेत. होई पाय डखारे, हे वाडघुसी एकदम डखारेल पोसे आहेत फार. आता पाहू मग वाढून बेडून झाल्यावर एकदम मस्त पाहू.
आणि एक पत्रवाळी.
तर पोरा आता चिकन बिकन.
झालाय तयार. आता रसा वाढणं चालू आहे. इकडं आपला आचारी सुनील गोबाले चिकन वाटत आहे. तिकडे सुधाकर आता रसा वाढत आहे, त्याच्यामुळे तो रसा वाटत आहे. एकदम ओके पार्टी तयार झाली.
हिरव्या रानात तांबड्या मालात कुणाई पोरी फुलेली.
आता आता फक्त जेवायचा राहिला आहे मस्तपैकी. ही पहा पोचते कधी आतून वाढते ते इकडं वाट पाहत आहेत.
हिरव्या रानात तांबड्या मालात कुणाई पोरी फुलेली.
तिकडे दिनू याचा पकड खारे आहे इथे मस्तपैकी.
हिरव्या रानात तांबड्या मालात कोणाई सिटी वाजली. हिरव्या रानात तांबड्या मालात कोणाई सिटी वाजली.
जेवा इकडं तर ऋतिकने जेवायला पण चालू केलं आहे.
चोरून चोरून नांगती, जपून जपून नांगती, चोरून.
चला तर मग आता आम्ही जेवत आहोत मस्तपैकी.
एक प्रकारचा आहे
द्याव.
अरे तुम्ही तर खा नाही. मला मस्त एक लेग पीस दे. पण पहिला खतरी बेकार खातो ह्यातन त्या.
हो रे, काय मग काय म्हणून मला तुम्ही.
आता भरपूर काम.